नमस्कार, आपण पाहता Star One Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
सिल्लोड बोरगाव सारवाणी येथील इसरार खान सर यांची मुलगी झायरा खान आपल्या आयुष्याचा पहिला रोजा उपवास पूर्ण केलाय. पवित्र रमजान महिना या वर्षी ऐन उन्हाळ्यात सुरू असून इस्लाम धर्मातील पाच काम फर्ज केलेले आहे. त्यातील कलमा, नमाज, रोजा, जकात आणि हज फर्ज केलेले असून त्यातील एक म्हणजे रमजान महिना, ज्यामध्ये पूर्ण महिना रोजा उपवास पूर्ण केले जाते. रमजान महिन्यात रोजा ठेवून नमाज अदा करून कुराण पठण केले जाते आणि सर्वात जास्त दान धर्म, जकात, सदका या महिन्यातच दिले जाते. या पवित्र रमजान महिन्यात ज़ायरा इसरार खान हिने आपल्या आयुष्याच्या पहिला रोजा वयाच्या सहाव्या वर्षी ठेवून अल्लाह ईश्वरप्रती आपली आस्था ठेवत सकाळी पाच वाजेपासून सायंकाळी सात वाजेपर्यंत अन्न पाणी विना राहून पंधरा तास कडक उन्हात रोजा ठेवून अल्लाह ईश्वर प्रचमचेती आपली श्रद्धा दाखवली आहे. त्यासाठी त्यांचे मोठे काका याहया खान, जखरिया खान, उमर खान आणि इम्रान खान सहित परिवारातील व गावातील लोकांनी जायराला दुवा आशीर्वाद देऊन शुभेच्छा दिल्या. Star One Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी सलीम कुरेशी, सिल्लोड.